नमस्कार शेतकरी बंधूंनो, PM Kisan Samman Nidhi योजनेचा विसावा हप्ता तसेच नमो शेतकरी महासन्मान निधीचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँके खात्यात कधी जमा होणार याची आतुरता तमाम शेतकरी बांधवांना लागलेली आहे. मग हे दोन्ही हप्ते कोणत्या तारखेला जमा होणार, पाहूयात या संबंधित सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेती संबंधित व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आपणास माहीतच आहे की केंद्र सरकारची पंतप्रधान महासन्मान निधी योजना म्हणजेच PM Kisan yojana ही शेतकऱ्यांसाठी चालू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत सर्व पात्र लाभार्थी शेतकरी बांधवांना वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात, म्हणजेच दोन हजार रुपये प्रमाणे तीन हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात वर्षामध्ये जमा केले जातात. पण आतापर्यंत या योजनेचे सहा हप्ते शेतकऱ्यांना मिळालेले आहेत. म्हणजे शेवटचा हप्ता मार्च दोन हजार पंचवीसमध्ये सर्व लाभार्थी शेतकरी बांधवाच्या खात्यावर वितरित केलेला होता. परंतु आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि PM Kisan योजनेचा विसावा हप्ता हे दोन्ही हप्ते एकत्रित मिळणार आहेत आणि ती तारीखसुद्धा आता जाहीर केलेली आहे. पण ज्या शेतकरी बांधवांनी e kyc केलेली असेल आणि बँक खाते आधार कार्डाशी लिंक असेल, तसेच फार्मर I D म्हणजेच ज्या शेतकरी बांधवाकडे किसान क्रेडिट कार्ड आहे, अशाच शेतकरी बांधवांना या दोन्ही हप्त्याचा आता लाभ मिळणार आहे. आणि हे दोन्ही हप्ते याच महिन्यात म्हणजे येत्या वीस जूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित केले जाणार असल्याची माहिती आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच शेती संबंधित माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.